डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे स्वार्थाचा भावार्थ. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एरवी तुम्ही कुणासाठी आदर्श असता, चांगले असता, सज्जन असता, पण त्याच्या स्वार्थाला धक्का लागला रे लागला की पुढच्याला तुम्ही शत्रू वाटण्याची दाट शक्यता असते. आपणही त्याच्यासारखाच विचार करावा, त्याच्या स्वार्थाचा आपणही भावुकपणे आणि सहानुभूतीने विचार करावा अशी त्याची भ्रामक अपेक्षा असते. याच प्रवृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे स्वार्थाचा भावार्थ. जो आपल्यासारखा विचार करेल, जो आपल्यासारखा विचार करेल तोच आपल्याला आपला वाटू लागतो. जो आपल्यासारखा विचार करेल तोच आपल्याला आपला वाटू लागतो. आपल्या दुराग्रहाला विरोध करणारा आपल्याला विरोधक म्हणून भेटू लागतो. आपल्या दुराग्रहाला विरोध करणारा आपल्याला विरोधक म्हणून भेटू लागतो, विरोधक म्हणून भेटू लागतो. दोन्हीही बाजून समजून घ्यावं असं हे वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. जो आपल्यासारखा विचार करेल तोच आपल्याला आपला वाटू लागतो. म्हणजे आपला स्वार्थ, दुराग्रह पुढच्यानं जोपासला पाहिजे. म्हणून जो आपल्यासारखा विचार करेल तोच आपल्याला आपल्यासारखा वाटू लागतो. आपल्या दुराग्रहाला विरोध करणारा आपल्याला विरोधक म्हणून भेटू लागतो, आपल्याला विरोधक म्हणून भेटू लागतो.
मग आपल्या दुराग्रहाला, आपल्या स्वार्थाला काय नाव दिलं जातं हे सांगणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. आपल्याच दुराग्रहाला, आपल्याच दुराग्रहाला आपण आग्रह असे सोयीचे नाव देतो. आपल्याच दुराग्रहाला आपण आग्रह असे सोयीचे नाव देतो. आपल्या टाळीला टाळी देईल नेमका त्यालाच आपणही भाव देतो. आपल्या टाळीला जो टाळी देईल नेमका त्यालाच आपणही भाव देतो, नेमका त्यालाच आपणही भाव देतो. अर्थात दुराग्रही आणि स्वार्थी लोक असंच वर्तन नेहमी नेहमी आणि पुन्हा पुन्हा करतात. यावरतीच वात्रटिकेच्या दुसऱ्या कडव्यात पुन्हा एकदा, आपल्याच दुराग्रहाला आपण आग्रह असे नाव देतो. आपल्याच दुराग्रहाला आपण आग्रह असे सोयीचे नाव देतो. आपल्या टाळीला जो टाळी देईल नेमका त्यालाच आपण भाव देतो. आपल्या टाळीला जो टाळी देईल नेमका त्यालाच आपण भाव देतो, नेमका त्यालाच आपण भाव देतो, नेमका त्यालाच आपण भाव देतो. सदरील वात्रटिकेच पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. ज्याच्या त्याच्या स्वार्थाला स्वार्थ, ज्याच्या त्याच्या स्वार्थाला स्वार्थ, स्वार्थासाठीच पाठिंबा द्यायला लागतो. ज्याच्या त्याच्या स्वार्थाला स्वार्थ, स्वार्थासाठीच पाठिंबा द्यायला लागतो. ज्याच्या त्याच्या स्वार्थाचा भावार्थ म्हणूनच समजून घ्यायला लागतो. ज्याच्या त्याच्या स्वार्थाचा भावार्थ म्हणूनच समजून घ्यायला लागतो, म्हणूनच समजून घ्यायला लागतो. तुमच्या भल्यात आमचं भलं, अर्थात दोन्हीकडेही स्वार्थ, हे सांगणार हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. ज्याच्या त्याच्या स्वार्थाला स्वार्थ, स्वार्थासाठीच पाठिंबा द्यायला लागतो. ज्याच्या त्याच्या स्वार्थाला स्वार्थ, स्वार्थासाठीच पाठिंबा द्यायला लागतो. आणि ज्याच्या त्याच्या स्वार्थाचा भावार्थ म्हणूनच समजून घ्यायला लागतो. ज्याच्या त्याच्या स्वार्थाचा भावार्थ म्हणूनच समजून घ्यायला लागतो, म्हणूनच समजून घ्यायला लागतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं स्वार्थाचा भावार्थ.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.